नमस्कार. चला, 2 कॅरेट घ्या. कोणती व्हेरायटी आहे?
साडेतीन, साडेतीन.
350 रुपये कॅरेट. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 90 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. मग 90 रुपये ओझं.
राहतील घरच्याला आल्यावर.
सेठ, भेंडी काय भाव?
भेंडी 400, भेंडी 400.
कमी झाली बा.
400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये भेंडी.
400, 10, 10.5 किलो ना? 10 किलो वजन, 400 रुपये कॅरेट भेंडी. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 400, 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. 800. बाबा, शाईन काही?
Shine, shine.
काय भाव मिळाला आज काकडीला?
440 रुपये.
आज किती कॅरेट आणले होते?
21.
धन्यवाद बाबा. 440 रुपये कॅरेट अशा प्रकारचे माल पाहू शकता काकडी. माऊली, आज किती कॅरेट आणले होते काकडी?
नऊ, नऊ कॅरेट.
कोणती व्हेरायटी?
सागर.
काय भाव मिळाला? 480 गेलेली आहे ती. धन्यवाद बाबा. 480 रुपये कॅरेट. माऊली, गाव आपलं?
मसुर्ली.
तालुका इगतपुरी. धन्यवाद. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल मित्रांनो, काकडी 500 रुपये कॅरेट काकडी. 756 रुपये कॅरेट. ही कोणती सागर आहे का? 756 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी 756. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 270, 270 रुपये कॅरेट काकडी. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता. 320 रुपये कॅरेट.
नाही सापडलं परत परत. अरे, किती?
765 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 765, 765 रुपये कॅरेट दोडके अशा प्रकारचा माल झालेला आहे. काय ते पुढे गेले लेबल घेऊन. 765 रुपये कॅरेट. 1000 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 1000 रुपये कॅरेट.
200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 200. तुमचं आहे का? 200 रुपये काय?
हा बोल.
200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 200 रुपये कॅरेट वांगे.
ते तुझे का?
हे 300 गेले. मेघना का? भरती कमी आहे का हो? काढून नेले? 300. बाबा, काटे आहेत मरणाचे. आणि हे 400 गेले. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद दादा. कोणती व्हेरायटी हो दादा?
अर्जुन.
533 अर्जुन व्हेरायटी. अर्जुन म्हणजे अर्जुन आहे. घोरवड, तालुका?
व्हिडिओ पाहता ना तुमचे.
माऊली, तालुका?
सिन्नर.
सिन्नर. धन्यवाद दादा. 533, 533.
नाही, वाटप आहे ना.
250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, 250 रुपये कॅरेट. 250, 500ला दोन कॅरेट, 250 रुपये कॅरेट.
पिंटूला दोन आहे का? नेलाय का बाकी?
370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, गावठी वांगे. क्या सेट? 370 रुपये कॅरेट.
100 रुपये.
100 रुपये. चांगला माल नाही आला का आज? कोणती, कमांडर का? 100 रुपये कॅरेट. धन्यवाद.
दोन गाडी कोणाची आहे रे?
250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, डांबरी वांगे. सर बाजूला. 250 रुपये कॅरेट, 250. 90 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. बाराटो काय गाव काका?
हा, बारटोक.
भावच पडलेला आहे तो. एवढा चांगला माल 90 रुपये फक्त.
निलाव करते ना, त्यांना म्हणा, या 97 जाळ्याचाच निलाव झाला म्हणा, दोन जाळ्या.
125 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, बारटोक वांगे. 125, 125 रुपये कॅरेट. 560 रुपये कॅरेट मित्रांनो, कारल्याचं लेबल आहे. 9 कॅरेट आणले होते भाऊने कारले. दादा, कोणती व्हेरायटी? रुशन का?
रुशन.
शेवटचा तोडा ना? मग आता पुढं काय लावायचं शेतामध्ये?
आता काय तयार करून पाहू काय करायचं.
गावाचं नाव दादा?
हा, लावू ना.
हा?
परत कारलाच लावू ना.
गावाचं नाव सांगा ना.
वडनेर भैरव.
तालुका?
चांदवड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद.
950 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली नमस्कार. चला, दोन कॅरेट घ्या. कोणती व्हेरायटी आहे?
प्रणित, प्रणित.
नवीन तुमची वेगळी व्हेरायटी आहे, सर्वात वेगळी आहे व्हेरायटी. माल पण. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलकी 200, 200 रुपये कॅरेट. हे 300 किलो. तुम्ही वडणारे आहात का? व्हेरायटी माहीत असेल. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गिलकी. 216 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 216, 216 रुपये कॅरेट. माऊली, कोणती व्हेरायटी दुधीची? बघू. काय भाव मिळाला तर आज? 275. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? गाव तर सांगा. तालुका? धन्यवाद दादा. 275 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दुधी. माऊली, कोणती व्हेरायटी?
निर्मला 48.
काय भाव? 381 पडला.
हो.
किती तोडा आहे माऊली?
आठवा.
आठवा तोडा. चला, बरं आहे भाव. आता माल पण चांगला आहे तुमचा, सुपर. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
चिमनपाडा.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. सुपर आहे हा माल, मालाला कलर आहे एकदम भारी. 381 रुपये कॅरेट.